तुकाराम महाराज पायी सोहळा तीनशे चाळीसाव्या आनंदवारीमध्ये सामील झालेल्या माझ्या सर्व वारकरी बंधू आणि भगिनींचे सहर्ष स्वागत. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
छान आहे, छान आहे.
ओ मंत्री बसायला चांगले काढून कुठं काढा.
इकडे बघा, इकडे बघा, टीव्हीला युट्यूबला जा तुम्ही, युट्यूबला सगळ्या.
हो न्या करा मग. करा, हो, आम्ही गाणं बिणं म्हणलं असतं ना एखादं.
आता काय जाता नाही म्हणा.
हो, दमा दमा. इथं बसायचं ना जेवायला.
हे पहा, हे आमचे आचार्य आहे बरं का, अतिशय छान जेवण बनवतात अन्नप्रसाद. नमस्कार, रामकृष्ण हरी. मी निवेदक रुपेश वाळके. निवेदक रुपेश वाळके या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज दिंडी क्रमांक ब्याऐंशी भामचंद्र डोंगर पंचक्रोशी. आज तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम लोणी काळभोर थेऊर फाट्याच्या अलीकडे आहे आणि काल एकादशी होती आणि आज बारस आहे. मित्रांनो पाहू शकता, सुंदर असं दिंडीच्या माध्यमातून सर्व वारकऱ्यांसाठी, महिला भगिनींसाठी सुंदर असं जेवणाची व्यवस्था या ठिकाणी सुरू आहे आणि सर्वांनी बारस सोडण्याचं काम सुरू आहे. सकाळचे साडेसात वाजले आता, अजून पालखी तुकाराम महाराजांची लोणी काळभोरमध्ये थोड्याच वेळामध्ये ती आता पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होईल. सर्व हे वारकरी जे आहेत ते पंढरपूरला पांडुरंगाच्या भेटीसाठी सर्व आसुसले आहेत आणि सर्वजणांचा आता बारस सोडण्याचं काम सुरू आहे. हे पाहू शकता, हरिभक्त परायण किसन महाराज पिंजन दिंडी चालक यांच्या माध्यमातून यांचे सर्व जे सहकारी आहेत, अतिशय सुंदर असं सुसज्ज नियोजन, जेवणाची व्यवस्था असेल, नाश्त्याची व्यवस्था असेल, सर्वांना झोपण्याची व्यवस्था असेल. आज या ठिकाणी लोणी काळभोरमधील हे जे मंगल कार्यालय, छोटंसं हॉटेल, कोणतं श्री प्युअर हॉटेलच्या हॉटेलच्या इथं आज आम्ही मुक्कामी होतो रात्री आणि सुंदर अशी त्यांनी देखील व्यवस्था आमची झोपण्याची केली. मस्तपैकी गार्डन वगैरे होतं, सर्वांच्या आंघोळीची व्यवस्था झाली, टँकर देखील होता. संतोष कड सरपंच यांच्या माध्यमातून आणि दिनेश शेठ शिवाजी राऊत पाटील या दोन मान्यवरांच्या माध्यमातून हा टँकर पाण्याचा व्यवस्था केलेली आहे. आणि पाहू शकता तुम्ही सुंदर अशी जेवणाची देखील व्यवस्था आहे. महिला भगिनी ज्या आहेत त्या देखील मदत करतात. ते सुंदर असं जेवण इकडे चपात्या करतात ते. आणि खऱ्या अर्थाने ज्यांचा आवर्जून नामोल्लेख केला पाहिजे. थोडे इकडे या. हे एक दादा आहेत, यांच्या माध्यमातून आम्हाला सुंदर असं जेवण खायला तुक तुकारामजी निखाडे आणि तुमचं नाव काय काका?
शांताराम निकाडे.
शांतारामजी निखाडे हे दोनही बंधू आहेत मित्रांनो बांबोली नगरीचे. सुंदर असं जेवण या ठिकाणी अन्नप्रसाद करतात आणि सर्वांचं अतिशय भोजन केल्यानंतर तृप्त होतात. अतिशय सुंदर त्यांच्या हाताला चव आहे. आणि गेले चार पाच पाचवा दिवस आहे ना, बरोबर? आज पाचवा दिवस आहे वारीचा आणि पाच दिवसामध्ये अतिशय सुंदर असं जेवण देण्याचं काम त्यांनी केलंय आतापर्यंत. सर्वजण तृप्त होतात अगदी. खरंच त्यांना विशेष सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आदरणीय भाऊसाहेब गायकवाड असतील, पाचपुते महाराज असं, म्हणजे आता व्यक्ती कोणाचं नामोल्लेख करणे चुकीचं आहे, पण सर्व एकमेकांना सहकार्य करतात. वाढण्याची भूमिका असेल किंवा सगळं पाणी देण्याचं काम असेल, पात्र वगैरे देणं, म्हणजे सगळं या वारीमध्ये सर्व एक आपला परिवार हा सर्व एक शंभर सव्वाशे लोक असतील, पण एक जर फॅमिली सारखं परिवारासारखं सर्व काम चालतं. आणि दैनंदिन दिवसामध्ये सर्व ज्याची ती जबाबदारी चोख पार पाडत असतं. असं वारीचं मित्रांनो वात वातावरण आहे आणि सर्वांना पांडुरंगाची विठुरायाची आस लागलेली आहे भेटीची. आता आम्ही वारीला थोड्याच वेळामध्ये प्रस्थान करणार आहोत. आता सर्वांचं भोजन वगैरे अन्न बारस सोडून झाल्यानंतर संपूर्ण या गाड्या दो दोन तीन गाड्या आहेत पाहू शकता आणि याच्यामध्ये सर्वांच्या बॅग्स वगैरे साहित्य त्यामध्ये राहतं. अशा प्रकारे वारकऱ्यांचं जीवन असतं आणि म्हणतात ना आनंदाची डोई आनंदी तरंग, अशा प्रकारे सर्वांच्या एक चेहऱ्यावर आनंद आहे, कारण विठुरायाच्या भेटीसाठी ते सर्वजण आसुसले आहेत. नक्कीच थोड्याच दिवसामध्ये आम्ही प पंढरीला पोहोचणार आहोत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक समाधान आहे, आनंद आहे आणि सर्वजण दुःख विसरून, प्रपंच विसरून, फॅमिली विसरून आपण या ठिकाणी पंढरीच्या दिशेने वाटचाल करतात आहे. त्यामुळे सर्वांच्या चेहऱ्यावर एक आनंद आहे. धन्यवाद. आजच्या दिवशी एवढंच. आता उद्याचा दिनक्रम कसा आहे तो उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी हे करेल. निवेदक रुपेश वाळके चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. ठोंबरे पाटील नमस्कार. बसा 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 बसा.
तुम्ही जेवण करा, जेवण करा, जेवण करा तुम्ही, जेवण करा.
नाही, मी ब्लाऊज कधी शिवले? त्यांनी पाहिलं दिलेला, त्यांनी शिवले.
मित्रांनो, आजचं पाचव्या दिवसाचं बार्शीचं जे अन्नप्रसाद होता सकाळचा, अ, बांबोली अ, वासुली नगरीचे उद्योजक चेतन शेठ पाचपुते यांच्या माध्यमातून आजचा अन्नप्रसाद या ठिकाणी आपल्या सर्वांना सेवन करायला मिळालाय. अतिशय सुंदर असा अन्नप्रसाद होता. नक्कीच त्यांना पुढील त्यांच्या कार्यासाठी आपण सर्वांच्या वतीने, दिंडीच्या वतीने शुभेच्छा देऊया. त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य लाभो अशी पांडुरंग चरणी, माऊलींचरणी आपण तुकाराम महाराज चरणी प्रार्थना करूया. अशीच समाजसेवा त्यांच्या हातून देवदेश धर्माची अशीच अन्नदान करण्याची त्यांची इथून पुढे सेवा त्यांच्या हातून, त्यांच्या परिवाराच्या हातून घडो अशा सदिच्छा शुभेच्छा त्यांना देऊया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.